नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, श्रावणातील शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. या शनिवारच्या दिवशी स्त्रिया शनिदेवाचं पूजन करतात आणि या संबंधित एक कहाणी वाचन आणि श्रवणही करतात. हीच कहाणी आपण आजच्या व्हिडिओत श्रवण करूया. आटपाट नगर होतं. तिथं एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्याच्या दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवी. लेकी सुनासुद्धा शेतावर जाई, धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे आपला नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनी कुरडीची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेवू. सुनेने बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुरडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात काय झालं, तिथं शनिदेव कुष्ट्याच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्याने आंघोळ घाल. सून घरात गेली, 4 तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, होती ती भाकरी खाऊ घातली. त्याचा आत्मा थंड गेला. तसा कुष्ट्याने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला, तर तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं. शनिदेव अदृश्य झाले. काही वेळाने घरी सासू सासरे धीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाली. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, हे असं कशाने झालं म्हणून आश्चर्य व्यक्त करू लागली. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणाने दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली, शनिदेवाने मागच्यासारखंच कुष्ट्याचं रूप धारण केलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखंच मला नाहू घाल माखू घाल म्हणून म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्याच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काहीच नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून पुन्हा म्हणाली की माझजवळ काहीच नाही. तेव्हा तो कुष्टी म्हणाला की जे काही तुझजवळ असेल तेही नाहीसं होईल. असा त्यांनी शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हंडी मडकी पाहू लागली. तिला तर काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरा घरी आली, सर्व तयारी पाहू लागली. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला रागे भरली. सुनेने झालेली सारी हकीकत सांगितली.
पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणाने तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव पुन्हा आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून म्हणू लागले. तिने दुसऱ्या जावेसारखाच जबाब दिला. देवाने तिला पूर्वीसारखाच शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळाने सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले तर तिथे तर काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच तिने हकीकत ऐकली. सगळ्यांनाच उपवास घडला. मनात मात्र फार खिन्न झाली. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणाने पुन्हा धाकट्या सुनेला घरी ठेवले. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेला. इकडे शनिदेवाने काय केलं? गलित कुष्ठ्याचं रूप धारण केलं. ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिने बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाजी भाकरी खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवाने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करी. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळा दाना दृष्टीस पडला. तो काढला. तिने चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्याची वाट पाहत बसली. इतक्या सासू सासरा तिथे आली. सुनेला विचारू लागली, मुली मुली, आज तू काय केलं आहेस? सुनेने सांगितलं, सगळी तयारी उत्तम आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यास आनंद झाला. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, मग इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ट्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासू सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीला गेली. तिथं काहीतरी खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं, पत्रावळीवर हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेला दाखवली. याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिने सांगितलं. सासरा म्हणाला, देवाने मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनांस हकीकत विचारली. त्यांनी 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याला त्याचा राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं होतं आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यात दाणे नाहीसे झाले, म्हणून 2 शनिवार आपणाला उपवास पडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची तेथपासून पूजा करू लागली. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरे सुफळ संपूर्ण.
तर मित्रो, ही होती श्रावणातील शनिवार निमित्त शनिदेवाची कहाणी. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.